धैर्याचं सत्य कळताच सरकली भाऊंच्या पायाखालची जमीन. Saaviवर आलं नवीन संकट. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच आता मालिकेत एक मोठा ट्विस्ट येऊ घातलेला आहे. Saavi नवरीच्या वेशात पुन्हा एकदा आपल्याला दिसत आहे. पण हे सगळं काय आहे तर भाऊंनी त्यांच्या डोळ्यासमोर पुन्हा एकदा Saavi आणि धैर्याचं लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यासाठी Saavi तयार झालेली आहे. ती खूपच सुंदर दिसत आहे, पण तिच्या मनात मात्र घालमेल सुरू आहे. इकडे बघायला मिळते की Saavi तयार होऊन बाहेर येते, त्यावेळी भाऊ म्हणतात की आता माझ्या डोळ्यांसमोर मी तुम्हा दोघांचं लग्न पुन्हा एकदा लावून देणार आहे. आणि भाऊ सगळ्या तयारीत गडबडीत असतात, पण तेव्हा मात्र Saavi मन घट्ट करते आणि भाऊंना सगळं काही सत्य सांगते. ती म्हणते की भाऊ धैर्य येणार नाही, कारण त्यांनी मला फसवलंय, हे सगळं त्यांचं नाटक होतं. हे ऐकल्यावर मात्र घरातले सगळेच हैराण आहेत. Saaviचे अश्रू थांबत नाही आहेत, मात्र भाऊंना धक्का बसलेला आहे. भाऊंच्या हातातलं ताट खाली पडतं आणि भाऊ सुद्धा जमिनीवर कोसळतात. त्यांच्या जीवावर बेतलेलं आहे हे सत्य, त्यांना धैर्याचं सत्य कळालेलं आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की धैर्याचं सत्य कळाल्यावर भाऊंचा जीव संकटात आहे तो Saavi कसा वाचवणार. सध्या तरी Saaviवर सुद्धा संकट आलेलं आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की धैर्य बदलणार की Saavi त्याला आता चांगलाच धडा शिकवणार. हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल, पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala like, share, subscribe नक्की करा. नमस्कार.